मी समर्थ. हॅलो, मी मालिनी, malini's lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बैलपोळा आणि बैलपोळा म्हटलं तर बैलांची पूजा, सेवा आणि त्यांच्यासाठी नैवेद्य बनवणे हा ह्यातच आपला दिवस जातो. आणि आमच्याकडे तर भरपूर असे नैवेद्य बनवावे लागतात, कारण बघा हे एवढे नैवेद्य बनवावे लागतात. हे काही नरसिंहासाठी आपल्या घरच्या आरतीला आणि तसेच मारुती मंदिराकडे जेवढे देव आहेत त्यांनासुद्धा मी हे नैवेद्य देतात. आता आमचे साहेब आलेले आहेत मंदिराकडून पूजा करून आणि आता घरची पण म्हटलं थोडी पूजा करा, आपले जे बैल आहेत त्यांची पण पूजा तुम्ही करा म्हटलं त्यांना. आणि खरंच घरी बैल तर आता शेठ आपले घरच्या बैलांची पूजा करत आहेत, त्यांना म्हटलं घरच्या पण बैलांची पूजा करून घ्या. आज काय पाऊस नाही आहे, वातावरण चांगलं झालं बघा आणि पाऊस तर आज नाही आहे, त्यामुळे हिरवगार दिसायला पण छान वातावरण झालं आहे. आणि बघा माझं वेल पण छान गेलं आहे, आता खूप मोठा झाला आहे.
महादेव.
करून झालेला आहे आणि ह्या पोळ्या पण झाल्या. साहेबासाठी काही साध्या पोळ्या टाकल्या, कारण त्यांना काही तेवढं पुरणपोळी आवडत नाही. आणि ही आमटी पण झाली आहे, कढी पण झाली आहे. आणि आज विशेष म्हणजे आमच्याकडे जे केलं जातं ते म्हणजे पंचामृत. आणि मी थोडंच केलं, कारण आता एवढं सगळं म्हणलं तर ते वायाला जाईल ना, त्याच्यामुळं थोडंच केलं. आणि त्याची भाजी पण केली, फळांची भाजी पण राहते आमच्याकडे आणि बरंच काय. आणि नैवेद्यासाठी ताट पण आता मांडून ठेवलेला आहे. तर आता नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि त्यांना मग जेवायला वाढून घेते. आणि खरंच आज असं झाली ना गंमत की आवरता आवरता थोडा उशीर झाला आणि दोन दिवस तुमच्यासमोर काही मला येता आलं नाही. तर आता अगोदर नैवेद्य मी दाखवून घेते आणि नंतर जेवायला साहेबांना द्यावं लागेल. काही सणवार आपल्या परंपरा आहेत त्या आपण जपल्या तर खरंच आपली संस्कृती जपणं म्हणजे मला पण खूप आवडतं. आणि घरामध्ये पूजा वगैरे कराय पण खरंच मदतीला कोणीच नाही आणि त्यामुळे थोडीशी धावपळ तर होतेच बघा, की कुणी नसलं तर एकटीला सगळं काही करायचं, देवपूजा करायच्या आणि स्वयंपाक पण, काही देवाचं पण. आणि आज अमावस्या म्हटलं तर विशेष सेवा असतात, भरपूर सेवा, आणि त्यामुळे ह्या सेवा करता करता थोडा वेळच झाला आणि साहेबांना पण जेवायला दिलं. आणि म्हटलं चला आता खूप दिवस झाला मी तुमच्यासमोर काय आलेली नाही आहे, तर म्हटलं चला आज तुम तुम्हाला भेटावंच, कारण तुम्हाला मी खूप मिस करत होते, पण माझी काही तब्येत बरोबर नव्हती दोन तीन दिवस, कारण ॲसिडिटीचा त्रास होत होता, त्यामुळे काही जमलंच नाही की तुमच्यासमोर यायला किंवा तुम्हाला काही शेअर करण्या करण्यासारखं म्हणजे जमलंच नाही, कारण मला उठून बसावंच वाटत नव्हतं. आणि कसं बसं तरी घरचं काम करू लागले आणि आराम मी करत होते. पण सणांचे दिवस बघा, सणाच्या दिवसामध्ये आराम जमतो का? कसाच जमत नाही. आणि आज पुरणपोळीचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे, तर म्हटलं चला आज पाण्याचा विडा तर अवश्यच घ्यावा लागेल. साहेब आता जेवण करून गेलेले आहेत बाहेर. म्हटलं चला आता आपण आरामात मस्त थोडंसं आराम करूया. पण घरातली काही आवरावरी पण राहिली होती, म्हणजे कपड्यांच्या घड्या वगैरे काही दिसत होत्या तशाच बघा. आणि छानपैकी स्वतःला जरी खायचं असलं ना तर मी छानपैकी मस्तपैकी विडा बनवला, कारण मला स्वतःला पण खायला व्यवस्थितच आवडतं बघा. कसंही खा, कारण दुसऱ्यासाठी बनवा आणि आपल्यासाठी काहीच नाही असं कसं. तर व्यवस्थितच सगळं काही असलं म्हणजे छान वाटतं. आणि गर्दा तर आजूबाजूला पडलेल्याच आहेत. बाहेरचं वातावरण आता फ्रेश झालेलं आहे, कारण सायंकाळचे साडेपाच वाजत आहेत, तर वातावरण एकदम फ्रेश झालेलं आहे बाहेर. म्हणजे प्रदोष कालचं वातावरण बघा खूप छान वाटतं. ऊन नसतं आणि अंधारही नसतो, असं शांतपैकी वातावरण असतं.
पाऊस नाही, बाहेरचा नजारा एकदम छान आहे आणि व्यवस्थित पण आहे. आणि पाऊस खूप दिवसाचा आता थांबलेला.
आज आराम झालेला आहे, कपड्यांच्या घड्या वगैरे करून ठेवावं म्हटलं. आणि खरंच लक्ष्म्यांची पण आता धावपळ बरीच सुरू झालेली आहे. एक एक काहीतरी साहित्य काढून ती व्यवस्थित आहे का नाही पाहावं लागेल, कारण वेळेवरच घाई व्हायला नको म्हणून. म्हणजे बऱ्याच दिवसापासून केली आपण सुरुवात तर त्या ती तयारी मग भरपूर त्यावेळेला आपल्याला वेळ पण मिळतो आणि व्यवस्थितरित्या आपल्या महालक्ष्मीची सर्व पूजा वगैरे पण व्यवस्थित पार पडतात. फक्त पूजा करणे, सेवा करण्यापेक्षा नैवेद्य दाखवणे आणि त्याचबरोबर काही काही सेवा, काही उपासना ह्या पण गोष्टी कराव्याच लागतात. आणि अगोदर घराची साफसफाई, कारण गणपती बाप्पाचं पण आगमन होणारच आहे आता आपल्याकडे. तर आता बघा साहेबांचे एवढे मोठे दोन दिवसापासून कपडे घड्या करायच्या राहिल्या होत्या, कारण तब्येत बिघडलेली होती, तर त्यांचे कपडे आता अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेले राहतात बघा, ते काही व्यवस्थित ठेवत नाही आहेत. म्हटलं चला त्यांच्या घड्या करून आपण कपाटामध्ये ठेवूया. आणि मला खूप दिवसापासून एक वस्तू मी शोधत आहे की मला नाही का लिफाफा पाहिजे होता, एक एक जणांना गिफ्ट द्यायचे होते, पण आता बरेच लिप लिफाफे घरातच आहेत पण ते काही सापडत नाही आहे. तर आता कपाटात कपडे ठेवताना आता थोडा वेळ आहे तर ते पण मी पाहून घेते. आणि बघा आता महालक्ष्म्यांची तयारी तर तुमची सुरू झाली का बरं? खरंच कमेंट करून सांगा ना. म्हणजे तयारी कुठून सुरू करावी ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट असते. मी तर अगोदर साफसफाईपासूनच पासूनच तयारीला सुरुवात करते. म्हणजे साफसफाई झाली म्हणजे आपल्याला घर पण व्यवस्थित वाटतं आणि काहीतरी तयारीला लागलो असं वाटतं. आता गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर तर साफसफाई करावीच लागेल, कारण महालक्ष्म्या म्हणजे गौराई तर नंतर येतात, पण गणपती बाप्पा तर अगोदरच येतात. पण त्यांची साफ त्यांच्यासाठी सुद्धा साफसफाई करणं गरजेचीच असते. आणि आता डेकोरेशन एक मनामध्ये घेतले पाहूत आता कसं बनते काय माहीत, पण एक आता मनामध्ये धरलेलं आहे माझं डेकोरेशन. तुम्हाला आता उद्या मी त्याच्या तयारीला लागेन पहा थोडी थोडी, कारण एकदाच काही होणार नाही आहे. आणि खरंच बघा मी इथं कपडे शोधलं तर मला लिफाफा ते सापडलेला आहे, कारण पॉकेट मला एक जणाला द्यायचं होतं आणि त्यामध्ये असे कसे उघडे कुणाला काही भेटवस्तू द्यायची म्हटलं तर नको वाटतं गिफ्ट द्यायला. आणि सापडलं आता इथे पण थोडा बराच गर्द झाला, पण आता राहू द्या, आता याला नंतर आपण आवरावरी करूया. आणि बघा मी एक खोकं काढलं आणि त्यामध्ये मला महालक्ष्मीचं साहित्य काढायचं होतं. मला नाही का खूप दिवसापासून वाटत होतं की चला ही जी मूर्ती मी घेतलेली आहे राधा आणि कृष्णाची ती बरोबर असेल का.
बराच वेळ झालेला आहे आणि म्हटलं चला आता थोडंसं आराम करूया. आणि तर जरा उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण सर्वजण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.